सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जामखेड तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार सध्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत, कारण शासनाकडून त्यांना गेल्या सहा महिन्यांपासून कमिशन मिळालेले नाही. शिधापत्रिका धारकांना मोफत धान्य वाटप करण्यासाठी शासन दुकानदारांना प्रति किलो दीड रुपये कमिशन देते, ज्यातून गाळा भाडे, कामगारांचा पगार आणि इतर खर्च भागवावे लागतात. मात्र कमिशन थकल्याने दुकानदारांना उसनवारी किंवा व्याजाने पैसे घेऊन व्यवसाय चालवावा लागत आहे. याबाबत पुरवठा विभागाकडून दखल घेतली जात नसल्याची खंत दुकानदार व्यक्त करीत आहेत. राहुरी तालुक्यातील रामपूर येथे एका शेतात ट्रॅक्टर रोटा मारत असताना ट्रॅक्टर मालक राहुल पठारे यांनी अचानक आलेल्या पावसामुळे झाडाचा आश्रय घेतला. त्याचवेळी नालकर बंधू हे मोटारसायकलवरून जात असताना त्यांना राहुल पठारे यांनी बोलावून घेत पाऊस उघडेपर्यंत थांबा असे म्हणत थांबून घेतले. गप्पा मारत असताना अचानक वीज पडल्याने राहुल पठारे यांचा जागीच मृत्यू झाला, तर भारत नालकर व राहुल नालकर हे दोघे जखमी झाले आहेत. जखमींवर प्रवरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. श्रीरामपूर शहरातील वॉर्ड क्रमांक दोन सुभेदार वस्ती, काझीबाबा रोड आणि वैदुवाडा परिसरातील नागरिक गेल्या काही दिवसांपासून दूषित पाणी आणि दुर्गंधीयुक्त पाण्याच्या समस्येने त्रस्त आहेत. नळातून येणारे पाणी लाल, पिवळे, गढूळ आणि इतके घाणेरडे आहे की ते पिण्यायोग्य नाही. यामुळे नागरिकांना पिण्यासाठी जारचे पाणी विकत घ्यावे लागत आहे, ज्यामुळे त्यांच्या खिशावर मोठा आर्थिक बोजा पडत आहे. दूषित पाण्यामुळे अनेकांना आजारांचा सामनाही करावा लागत असून विशेषतः लहान मुले आणि वृद्धांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मात्र या गंभीर समस्येकडे श्रीरामपूर नगरपालिका आणि लोकप्रतिनिधींनी पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. शनी शिंगणापूर देवस्थानला सौर ऊर्जेचा प्रकल्प उभारण्याचा मानस बऱ्याच काळापासून होता. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प दिल्लीतील एका शनिभक्ताने ऐंशी लाख रुपये खर्च करून पूर्ण केलाय. दोनशे पन्नास किलो वॅट क्षमतेचा हा सोलर प्रकल्प गावच्या वीज गरजेच्या पन्नास टक्के पूर्तता करेल. देवस्थानचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी हे सांगितले की या प्रकल्पाचे काम वेगाने सुरू आहे आणि लवकरच ते पूर्ण होईल. या प्रकल्पामुळे दरमहा लाखो रुपयांचे वीज बिल वाचणार आहे, ज्याचा उपयोग देवस्थानच्या इतर विकास कामांसाठी होऊ शकतो. नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी प्राध्यापक राम शिंदे गटाचे संचालक संतोष मेत्रे यांची सोमवारी बिनविरोध निवड झाली. आमदार रोहित पवार यांच्या गटाने या पदासाठी अर्ज दाखल न केल्याने मेत्रे यांच्या निवडीचा मार्ग मोकळा झाला. पीठासीन अधिकारी नितीन पाटील यांनी दुपारी काल दोन वाजता मेहत्रे यांच्या निवडीची घोषणा केली. यानंतर शिंदे गटाने जल्लोष करत मिरवणूक काढली आणि ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराज यांचे दर्शन घेतले. या निवडीमुळे कर्जतच्या राजकारणात शिंदे गटाने पुन्हा एकदा आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. बाजार समितीच्या अठरापैकी नऊ संचालकांनी जिल्हा उपनिबंधकांकडे आपले राजीनामे सादर केले आहेत, ज्यामुळे समितीवर प्रशासक नियुक्त्या हालचालींना वेग आला आहे. ज्या राजीनाम्यांमुळे विखे गटाने गणपूर्ती अभावी प्रशासक नियुक्तीची मागणी केली आहे. माजी आमदार भानुदास मुरकुटे आणि जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने यांच्या गटातील काही संचालकांनी विखे गटाशी हातमिळवणी केल्याने सत्ता संघर्ष तीव्र झाला. या घडामोडींमुळे श्रीरामपूर बाजार समितीच्या राजकारणात नवीन वळण आले आहे. केंद्र सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मंजूर केलेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तात्काळ सुरू करण्याच्या नावाखाली शिर्डी येथे नेण्याचा घाट घातला असून त्यास आपण तीव्र विरोध करू असे सांगतानाच जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नागरिकांना या महाविद्यालयाचा लाभ व्हावा यासाठी जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण अहिल्यानगर येथेच हे महाविद्यालय सुरू करावे अशी आग्रही मागणी खासदार निलेश लंके यांनी सोमवारी अहिल्यानगर येथे पत्रकारांशी बोलताना केली आहे. नगर मनमाड मार्गावरील शिंगवे नाईक गावातील हॉटेल दोस्ती येथे अनैतिक मानवी व्यापार चालविल्याचे उघडकीस आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी सायंकाळी छापा टाकून दोन महिलांची सुटका केली आहे. या कारवाईत एकाला अटक करण्यात आली असून एक जण पसार झालाय. मनमाड रस्त्यावरील शिंगवे नाईक या शिवारात दोस्ती हॉटेलमध्ये कुंटणखाना सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली एका पथकाने पंचासमक्ष रविवारी सायंकाळी हॉटेल दोस्तीच्या मागील खोलीत छापा टाकला. कोपरगावमध्ये बस स्थानकातील चार्जिंग स्टेशनसाठी वीज पुरवठ्याच्या नियोजनात एक गंभीर प्रकार समोर आला असून जनतेच्या पैशाचा अनाठाई वापर करून राजकीय शक्तीचा निवडून लोकांना फायदा घेण्याचा कुटील डाव असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. बसस्थानकाला वीज पुरवठा करण्यासाठी शहराचं एस एस जी एस महाविद्यालयाच्या समोर एकशे बत्तीस केव्ही क्षमतेची कार्यरत आणि सक्षम वीज सबस्टेशन उपलब्ध आहे. या ठिकाणाहून थेट वीज पुरवठा केल्यास अंतर कमी आणि खर्च कमी आणि कोणतेही तांत्रिक अडथळा न येता सुरळीत सेवा मिळू शकते. हेच सर्वार्थाने फायदेशीर आणि शासकीय नियोजनाच्या दृष्टिकोनातूनही योग्य ठरणारे पर्याय आहेत. श्रीरामपुरात डार्लिंग म्हणत विद्यार्थिनीचे कपडे फाडून विनयभंग केल्याची घटना शहरातील वॉर्ड नंबर दोन परिसरात घडली. शहरात वॉर्ड नंबर दोन मधील उर्दू शाळेजवळ बीफ मार्केट परिसरात एक अल्पवयीन विद्यार्थिनी कचरा टाकण्यासाठी जात असताना रेहान शेख, आयान शेख तिला हे माय डार्लिंग माय डार्लिंग म्हणाले. तेव्हा विद्यार्थिनीने याबद्दल जाब विचारला असता आरोपी शब्बीर शेख म्हणाला हिचे कपडे फाडा. तेव्हा रेहानने धक्का देऊन विनयभंग केला व रेहान व आयान यांनी विद्यार्थिनीचे कपडे फाडून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केला.
तसेच चापटीने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत पीडित विद्यार्थिनीने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी रेहान शेख, आयान शेख, शब्बीर शेख यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, शहात्तर, एकशे पंधरा, तीनशे बावन्न बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोस्को कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.